नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक, शिक्षक पाहिजेत. श्री शिव चलेश्वर देवस्थान ट्रस्ट संचलित श्री शिवचलेश्वर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, मैदर्गी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर, कन्नड अल्पभाषिक. मित्रांनो, कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव दिले आहे श्री शिवचलेश्वर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, ॲड्रेस मैदंगी सॉरी मैदर्गी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर, कन्नड अल्पभाषिक. ही संस्था मित्रांनो कन्नड अल्पभाषिक संस्था आहे. येथील अनुदानित तत्वावर शिक्षणसेवक जागा भरावयाच्या आहेत. तर या ठिकाणी अनुदानित संस्था आहे आणि या अनुदानित संस्था संस्थेमध्ये अनुदानित तत्वावर शिक्षणसेवक पदभरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, पद कला शिक्षक शिक्षणसेवक. पदाचे नाव दिले आहे कला शिक्षक शिक्षणसेवक पदभरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता कला शिक्षक आणि त्या ठिकाणी शैक्षणिक अर्हता किंवा श एज्युकेशनल क्वालिफिकेशन दिले आहे H S C A T D oblique A M, बारावी ए टी डी किंवा ए एम. जागा एक जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना, तरी वरील पात्र उमेदवारांनी रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते बारापर्यंत शैक्षणिक मूळ प्रमाणपत्रासह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. उपरोक्त नियुक्ती माननीय शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर व माननीय शिक्षण उपसंचालक, पुणे यांच्या अधीन राहून नियुक्ती आदेश देण्यात येईल. तर उमेदवारांना सूचना देण्यात आली आहे, जी शैक्षणिक पात्रता दिली आहे अशा शैक्षणिक पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांनी म्हणजेच वरील पात्र उमेदवारांनी रविवार दिनांक, मुलाखतीचा दिवस आहे रविवार आणि मुलाखतीची तारीख दिली आहे एकतीस आठ दोन हजार पंचवीस म्हणजेच एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी वेळ दिला आहे मुलाखतीचा सकाळी दहा ते दुपारचे बारा वाजेपर्यंत शैक्षणिक मूळ प्रमाणपत्रासह म्हणजेच एज्युकेशनल ओरिजिनल डॉक्युमेंटसह सर्टिफिकेटसह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहायचे आहे उमेदवारांना. उपरोक्त नियुक्ती माननीय शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर व माननीय शिक्षण उपसंचालक, पुणे यांच्या अधीन राहून उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्यात येईल. श्री एस ए पाटील अध्यक्ष, श्री S M Kale secretary, Shri T N Nagur उपाध्यक्ष, श्री ए एच हरवाळकर मुख्याध्यापक.